कुपवाड बालाजीनगर रस्त्यावर खड्डे बुजवताना मुरूम कमी आणि दगडच जास्त असल्याने हा रस्ता पुन्हा धोकादायक बनला असून महापालिकेच्या कारभाराबद्दल नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. पावसामुळे सांगलीहून कुपवाडकडे जाणारा रस्ता खराब झाला. रस्त्यावर असणारे खड्डे बुजवण्यासाठी बारीक मुरूम टाकून त्यावर रोलर फिरवणे आवश्यक असताना मोठे दगड असणारा मुरूम टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे हे दगड चुकवून वाहनधारकांना वाहन चालवावे लागत आहे. वाहन चालवताना कसरत करावी लागते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे रस्ता धोकादायक बनला असताना दगड असणारा मुरूम पसरल्याने रस्ता आणखी धोकादायक बनला आहे. या रस्त्यावरून वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. खड्डे चुकवताना जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागत आहेत. त्यात दगड जास्त असल्याने वाहनधारकांच्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत असून महापालिकेच्या भोंगळ कारभार दिसून येत आहे. या रस्त्यावरून अनेक माजी नगरसेवक जाये करत असतात. तसेच महापालिकेचे अधिकारी देखील महापालिकेच्या कुपवाड विभागीय कार्यालयात येत असतात. मात्र त्यांच्या नजरेस खराब झालेला रस्ता दिसून येत नसल्याने त्यांची गांधारीची भूमिका दिसून येत आहे.
रस्त्यावर रस्ते चांगलं नाही, रस्त्यावर दगडं पडल्यात, रस्त्यावर माणसाचे ॲक्सिडेंट व्हायला लागले रस्त्यावर लक्ष्मी मंदिरपाशी.
बरं, कुठं रस्ता खराब आहे?
हे लक्ष्मी मंदिर आहे सिटीगिरणीपाशी.
हां.
अंबादेवकर बोलतोय. भारत गिरणीपासून ते या भारत गिरणीपासून पूर्ण रस्ता खराब झालेला आहे काय, आणि खराब रस्त्यावर त्यांनी नुसतं मुरुम टाकायच्या नावावर दगड टाकलेले आहेत, त्यामुळे आणि अपघात वाढलेले आहेत, लोक जखमी व्हायला लागले आहेत. ताबडतोब व्यवस्था करा.